फक्त वीस रुपयांमध्ये. हीच वस्तू जर का तुम्ही दुकानामध्ये किंवा मोठ्या मॉलमध्ये खरेदी करायला गेलात तर ती साठ ते सत्तर रुपयांना मिळेल, पण आपल्या स्टॉलवर ही वस्तू फक्त वीस रुपयांमध्ये. या, पहा, खरेदी करा. आमच्यापेक्षा स्वस्त आणि मस्त कुठेही नाही. या या या, आमच्या स्टॉलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बारा फूट दरवाजा पेटीएम करून फक्त वीस रुपये. उत्तम प्रती.
ते नेमून दिले जातील.
जय भीम, नमो बुद्धाय. आज ऐतिहासिक धम्मभूमीच्या एकोणसत्तराव्या
आपल्याकडे ना यादी राहील.
जय भीम, नमो बुद्धाय. आज ऐतिहासिक धम्मभूमीच्या एकोणसत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त व तसेच स्त्रीमुक्ती दिनानिमित्त मी प्रथमतः अक्षय राजेश कांबळे अक्षय राजेश कांबळे मावळ तालुक्यातून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय. तर आज कांबळे साहेब आमच्या स्टॉलवर आलेले आहेत. तर आज हा जग बदलणारा बाप माणूस हे जे पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये बाबासाहेब धर्मापलीकडचे, जातीपलीकडचे, संविधान लिहिण्याच्या पलीकडे जे बाबासाहेबांनी कार्य केलं दुसऱ्या देशामध्ये जाऊन सुद्धा, हे सर्व कार्य या पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे. याचे लेखक आहेत जगदीश ववाळ सर. तर हे पुस्तक सर्वांनी वाचा, तेव्हा तर तुम्हाला बाकीचं बाबा जे आपल्याला बाबासाहेब माहिती आहे त्याच्या पलीकडचे बाबासाहेब, अजून बाबासाहेबांचे पूर्ण कार्य काय काय आहे ते सर्व ह्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. तर एवढंच बोलून मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
सर्वांना सप्रेम जय भीम. ऐतिहासिक ऐतिहासिक बुद्धमूर्ती स्थापनेच्या सर्वांनी हे पुस्तक घ्या, एकदा वाचा. बाबासाहेब मोटिवेशनल बाबासाहेब जगदीश पवार सरांनी आपल्या लेखनातून मांडलेले आहे. एवढं सांगतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धम्मं नमामि, संघं नमामि. साधु साधु साधु.
जास्त जर दिला असता तर अजून मोठा आला असता.
हृदयस्थान मार्गदात्या हा कार्यक्रम वंचित बहुजन महिला आघाडी या आघाडीच्या आधिपत्याखाली पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यानंतर पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, मावळ तालुका, खेड तालुका, जुन्नर तालुका, बारामती तालुका या सगळ्यांच्या सहकार्याने पश्चिम जिल्हा अध्यक्ष प्रतिभाताई केदारी यांनी सुद्धा स्टेजवर येण्याची कृपा करावी. हा एक हेतू ठेवून ठेवलेला कार्यक्रम आहे.
आता पूर्णपणे नियोजन बंद झालेलं आहे कार्यक्रम.
महिला
मी शुभम ज्ञानेश्वर चव्हाण, वंचित बहुजन युवा आघाडी पुणे शहर महासचिव.
सर्व महिलांचं स्वागत करते.
आज या ऐतिहासिक धम्मभूमी या ठिकाणी वंचित बहुजन युवा आघाडी महाराष्ट्र राज्याच्या वतीने दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री आठ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुणे स्टेशन या ठिकाणापासून ते भीमा कोरेगाव विजयस्तंभ या ठिकाणापर्यंत युवा नेतृत्व शक्तिस्थान सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये भव्य अभिवादन बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेले आहे.
सगळ्यांनी आपल्या कार्यक्रमाचं गांभीर्य लक्षात घ्या. हा राजकीय कार्यक्रम आहे, त्याचबरोबर हा संघटित कार्यक्रम आहे. सगळ्यांनी संघटित होऊन हा कार्यक्रम करायचा आहे. हे असे आदेश अंजलीताई आंबेडकर यांचेच आहेत आणि ते आपण सगळ्यांनी फॉलो करावं, त्यांचे आदेश मानावेत, ही आपली सगळ्यांना कळकळीची
आज धम्मभूमी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपले बौद्ध उपासक उपासिका येत असतात. अलुतेदार बलुतेदार ओबीसी वर्गातील अनेक जाती समूहातली लोक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतात.
केंद्रीय सचिका माजी महासचिव
म्हणून युवा आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी नोंदणी करून घेत आहोत आणि सदर रॅलीला एकतीस डिसेंबर रोजी होणाऱ्या रॅलीला जास्तीत जास्त संख्येने लोक सहभागी करून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे.
भारतीय बौद्ध महासभा अनुसयाताई कांबळे यांनी सुद्धा स्टेजवर येण्याची कृपा करावी.
तसेच प्रबुद्ध भारत मीडिया हाऊसच्या वतीने कॅलेंडर छापण्यात आलेलं आहे. ते कॅलेंडरचं वितरण आम्ही या ठिकाणाहून करत आहोत. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्व नागरिकांना, हितचिंतकांना, कार्यकर्त्यांना, त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकर ही विचारसरणी मानणाऱ्या तरुण तरुणींना आवाहन करतो की येत्या एकतीस डिसेंबरला आपण मोठ्या संख्येने रात्री आठ वाजता पुणे स्टेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी हजर राहावं आणि अभूतपूर्व अशा रॅलीमध्ये सहभागी होऊन रॅलीचं शोभा वाढवावी एवढीच मी विनंती या ठिकाणी करतो.
रेखाताई ढेकळे, रेखाताई ढेकळेंचं सहर्ष स्वागत वंचित आघाडीच्या माध्यमातून.
धन्यवाद. जय भीम.
आमचा युवक अध्यक्ष बाबा, ए ये बाहेर इकडे ये, थोडं आव्हान कर, चल. थांब एकच मिनिट, दोन.
अहो, काय आता मला माहिती आहे का कोण आहे, तुम्ही व्यवस्थित सांगा ना.
आमचा अरे युवक युवक अध्यक्ष आहे, युवक अध्यक्ष,
हा,
या आव्हान करा की आम्ही येतोय, तुम्ही पण या.
युवक अध्यक्ष.
रॅली एकतीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून आपली स्टार्ट होणार आहे. त्यांचं नेतृत्व सुजातदादा आंबेडकर करणार आहे. तर आपण रॅलीला यावं, आम्ही पण येतोय, तुम्ही पण यावं. जय भीम. हे बोलतील बोलतील, हे पण बोलतील.
अहो एवढं हम्म, बोला बोला.
अरे बोल ना राव.
तसेच पुणे शहर पुणे शहर महिला अध्यक्षा अनिताताई चव्हाण यांची पण टीम आणि त्यांचा संपूर्ण.
शालेय साहित्य, शाळेचे साहित्य काय काय आहे शालेय साहित्यामध्ये?
साडेतीनशे रुपयात. धन्यवाद. देवरोड बुद्ध भूमीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या इथे सम्यक सेवा फाउंडेशनच्या वतीने डोळे तपासणी ठेवण्यात आली आहे. तरी सर्व धम्म बांधवांनी डोळे तपासणी करून घ्यावे. डोळे तपासणी मोफत असेल. चष्मे अल्प दरात साडेतीनशे रुपये. डोळ्यांचे चष्मे, डोळे दुखणे, डोके दुखणे, जवळचे दिसत नाही, लांबचे दिसत नाही असं असल्यास त्वरित तपासणी करून घ्यावी. मोफत तपासणी, चष्मे.